नमस्कार मित्रांनो, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविकासाठी अतिशय महत्त्वाची बातमी. Budget दोन हजार चोवीस निर्मला सीतारामन. अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज संसदेत अंतरिम अर्थसंकल्प सादर करत आहे. याची सुरुवात त्यांनी मोदी सरकारने गेल्या दहा वर्षामध्ये काय काय केलं हे सांगण्यापासून केली. त्यानंतर त्यांनी विविध घोषणांना सुरुवात केली. यावेळी त्यांनी सांगितलं की आयुष्यमान भारत योजनेतील आरोग्य सुविधांचा लाभ आता आशा आणि अंगणवाडी सेविकांना देखील मिळणार आहे. यासोबतच अंगणवाडी मदतनीसांना देखील याचा लाभ मिळेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत नागरिकांना दरवर्षी पाच लाख रुपयांचा आरोग्य विमा देण्यात येतो. यापूर्वी यामध्ये डी वन ते डी फाईव्ह आणि डी सेवन वंचित श्रेणीमधील नागरिकांचा समावेश करण्यात येत होता. मात्र आता अंगणवाडी कर्मचारी आणि आशा वर्कर्स देखील या योजनेअंतर्गत पाच लाख रुपयापर्यंतचे मोफत उपचार घेता येणार आहेत. आयुष्यमान योजनेत भारतातील कित्येक खाजगी आणि सरकारी रुग्णालयांचा समावेश आहे. यामध्ये कॅन्सरसारख्या गंभीर आजारावर देखील उपचार केले जातात. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी सेविकासाठी एक महत्त्वाची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.